नमस्कार मित्रांनो, MahaMarathi मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणावरून चर्चांचा धुमाकूळ माजलेला आहे. जे जुने समन्वयक होते, अभ्यासक होते, हे म्हणत आहेत की या शासन निर्णयामधून मराठा समाजाला काहीच मिळालेलं नाही. आता यामध्ये महत्त्वाच्या काही गोष्टी समजून घेण्याजोग्या आहेत. तर मित्रांनो, या समन्वयकांनी 2016-17ला मोर्चे काढले होते, स्वतःला समन्वयक म्हणून घोषित केलं होतं. त्यातून मराठा समाजाला काय मिळालं हे लक्षात घेणं जोगं आहे. आणि हे सध्या सांगत आहेत की यामधून काही मिळालं नाही, काही मिळणार नाही. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, जर यायला इतकं समजत होतं तर मग यांनी का देण्याचा प्रयत्न केला नाही? यांच्या माध्यमातून मराठा समाजाला काय दिलं? बरं, यायला लय कळत होतं तर मग यांनी मनोज जरांगे पाटलांना जाऊन का सांगितलं नाही की अशा पद्धतीनं मिळू शकतं? मित्रांनो, हे सगळं फक्त यांचा मोठेपणा आज कमी झालेला आहे, यांच्याकडं कोणी जात नाही म्हणून हे होतंय. आणि ठीक आहे, हे जरी म्हणत असले मिळालं नाही, यायला लई कळत असन, तर आपण दुसरी बाजू एक बघूया की मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जे आंदोलन उभं राहिलं आणि याच माध्यमातून आरक्षण मिळालं आणि ते सुद्धा टिकणारं मिळालं. बरं, आता जो शासन निर्णय निघालाय त्यामध्ये समजा यांच्या मान्यानुसार एखाद्या वेळेस काहीच नाही मिळालं, मिळालंय 100% मिळालंय, नाही म्हणता येत नाही. पण मनोज जरांगे पाटील हे पुन्हा पुन्हा सांगत आहेत की जर यामध्ये काही कमी जास्त उणिवा असतील तर त्या आपण पूर्ण करून घेण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करू, त्यामध्ये दुरुस्ती करू, या सगळ्या गोष्टी बोलत आहेत. पण तरी यांचं हेच तुंतुणं चालू आहे की काहीच नाही मिळालं. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, आजपर्यंत जे काही मिळाले ते फक्त मनोज जरांगे पाटलामुळे मिळाले. त्यामुळे तुम्ही आजही बघितलं असेल, मनोज जरांगे पाटील हे आंतरवालीत आले. आंतरवालीमध्ये त्यांचं किती जंगी स्वागत झालेलं आहे. त्यांचा गाड्यांचा ताफाही जशाला तसाच आहे. आणि एक लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटील हे निस्वार्थी नेतृत्व आहे. हे समन्वयक, हे अभ्यासक, यांचा अभ्यास करा, हे लय मोठ्या घरचे इथं. आणि हा जो मनोज जरांगे पाटील यांचा लढा आहे हा गरजवंत मराठ्यांचा आहे आणि जे आजपर्यंत भेटलंय ते फक्त मनोज जरांगे पाटलामुळे भेटलंय. म्हणून आपल्याला याही पुढं मनोज जरांगे पाटील यांच्याच पाठीमागं ठाम उभं राहणं आहे, कारण जे राहिलेलं आरक्षण आहे ते सुद्धा मनोज जरांगे पाटीलच मिळवून देऊ शकतात. या अभ्यासकांना द्यायचं असतं तर मग यांनी मनोज जरांगे पाटलाच्या अगोदर जी आंदोलनं केली त्याच वेळेस दिलं असतं. आणि अभ्यासकांनाही सांगतो की हे सगळं समाजाला कळत आहे. तुम्हाला वाटत असेल हे येडे भोळे बाबळे खेड्यातले लोक आहेत, काही कळत नाही. लोकायला सगळं कळतं, कुठं काय भेटायले आणि कुठं काय नाही भेटायले. त्यामुळं तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही.